चीत भी मेरी पट भी मेरा असं सध्या येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकामध्ये होणार आहे, जिथून दोन्हीकडे भाजप आणि महायुतीला फायदा होईल असा अंदाज वर्तवला जातो. याची कारण म्हणजे जी काही रणनीती महायुतीकडून आखली जाते त्याबद्दल अनौपचारिक गप्पामध्ये फडणवीसांनी केलेली विधानं, जिथं महत्त्वाच्या महापालिका मुंबई याच्याबद्दल अनेक राजकीय समीकरणं सांगितली गेलेत, अंदाज वर्तवले गेलेत, ज्यामुळे महायुती भाजपला फायदा दिसतोय. मग हे अंदाज काय आहेत, ही गणितं काय आहेत, मुंबईबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. त्याचं झालं असं की मुख्यमंत्री फडणवीस मुंबईतील त्यांच्या अधिकृत निवासस्थान वर्षा येथे माध्यमांशी दिवाळीच्या निमित्तानं संवाद साधत होते. ते संवाद साधला त्यांनी आणि मुख्यमंत्री फडणवीस यांनी या गप्पांमध्ये अनेक गोष्टींबाबत भाष्य केलं, ज्यात त्यांनी मुंबईत महायुती एकत्र लढेल असे संकेत दिले. शिवाय जिथं ताकद आहे तिथं स्वतंत्र लढू अधिक हे सांगत असताना ठाण्याच्या बाबतीत त्यांनी महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि निवडणुका झाल्यानंतर युती पुन्हा एकत्र येईल हेही सांगायला फडणवीस विसरले नाहीत. आता बघा, महापालिकेच्या किंवा स्थानिकच्या निवडणुका या विधानसभेच्या मिनी निवडणुका मानल्या जातात आणि त्यासाठी भारतीय जनता पक्ष तयारी करतोय, हे फिक्स आहे. म्हणजे येणाऱ्या चार पाच वर्षात विधानसभा निवडणुका असल्या तरी त्याची सुरुवात इथून होते असं म्हणलं तरी काय हरकत नाही. आणि या सगळ्याचा विचार करूनच देवेंद्र फडणवीस यांनी या अनौपचारिक गप्पांमध्ये अनेक गोष्टींचा खुलासा केलाय. दोन हजार सतराला महापालिकेच्या निवडणुका झाल्या होत्या. मुंबई, पुणे, ठाणे या महापालिकेबद्दल मी बोलते, पण सध्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुंबई आणि ठाण्याच्या महापालिकेबद्दल बोलणार आहोत. अनेक ठिकाणी अनेक महापालिकांचा कालावधी संपलाय, कालावधी संपून तीन ते चार वर्ष उलटलेत आणि या तीन ते चार वर्षाच्या कालावधीत अनेक सत्ता समीकरणं झाली आहेत, उलथापालथ झाली आहे, जी अवघ्या महाराष्ट्राने बघितली. या व्हिडिओतून आपण मुंबई आणि ठाणेबद्दल बोलूयात. मुंबई म्हणजे देशाची आर्थिक राजधानी आणि या मुंबईतील श्रीमंत अशा महापालिकेवर आपली सत्ता असावी हे प्रत्येक पक्षाचं स्वप्न किंवा महत्वाचं टार्गेट असतं असं आपण म्हणलं तरी हरकत नाही, कारण इथूनच सत्तेची समीकरणं सुरू होतात. आता शेवटच्या जर महापालिका निवडणुकांवर आपण नजर फिरवली म्हणजे दोन हजार सतराला जेव्हा शेवटच्या निवडणुका पार पडल्या ते जर बघितलं तर यावेळेस प्रत्येक पक्ष स्वतंत्र लढला होता. मुंबई महापालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत, ज्यापैकी या वर्षाच्या निवडणुकीत भाजप शंभर जागा जिंकेल असा दावा खुद्द फडणवीसांनी केला. आता दोन हजार सतराकडे परत येऊया, तर त्यावेळी दो-, दोनशे सत्तावीस जागांपैकी कोणाला किती जागा मिळाल्या होत्या, तर दोन हजार सतराची जी निवडणूक झाली होती तेव्हा शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र नव्हते, म्हणजे सगळ्यांनी वेगवेगळी निवडणूक लढवली होती. पण गेली पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा झेंडा आहे. दोन हजार सतराच्या निवडणुकीचं बलाबल बघा, शिवसेना चौऱ्याऐंशी नगरसेवक, भाजप ब्याऐंशी नगरसेवक, काँग्रेस एकतीस नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस नऊ नगरसेवक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सात नगरसेवक, समाजवादी पक्ष सहा नगरसेवक आणि एम एम दोन नगरसेवक. दोन हजार सतराच्या निवडणुकीनंतर शिवसेनेचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. शिवसेनेनं मनसेचे सहा नगरसेवक आणि तीन अपक्षही शिवसेनेत घेतले. असे मिळून त्यावेळच्या एकसंध शिवसेनेच्या नगर नगरसेवकांची जी एकूण संख्या होती ती त्र्याण्णव झाली आणि शिवसेनेचा महापौर महापालिकेच्या जागी बसला. आणि मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस म्हणाले की फक्त मुंबई आणि मोजक्या ठिकाणी एकत्र युती करून निवडणूक लढवली जाईल. आता यात भाजप आणि महायुती दोघांचा फायदा आणि महाविकास आघाडीचा तोटा असेल असं विश्लेषक सांगतात. पण महत्वाचं म्हणजे आता फक्त बघा, इकडचा आपण विचार केला तर ठाकरे बंधूंच्या युतींची औपचारिक पद्धतीने घोषणा होणं बाकी आहे, नाहीतर ते जवळजवळ मुंबई महापालिकेची निवडणूक एकत्र लढवतील असं सांगितलं जातंय. कारण याचं कारण म्हणजे गेल्या काही दिवसामध्ये ज्या घटना घडल्या त्याच्यावरून. पण आता बघा, महायुती एकत्र निवडणूक लढवणार आहे, पण महाविकास आघाडीमध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात थोडीशी तफावत जाणवते. म्हणजे काँग्रेसला ही निवडणूक स्वतंत्र लढवायची. अगदी दोन ते तीन दिवसांपूर्वीच भाई जगताप यांनी तसं विधान केलं होतं. वर्षा गायकवाड यांनीही तसंच काहीसं सूर लगावला, पण जो काही निर्णय तो काँग्रेसचे वरिष्ठ घेतील आणि दिल्लीतून निर्णय होईल, पण स्वतंत्र निवडणूक लढवायची असा सुतोवाच देखील केला. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाला दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र निवडणूक लढवल्यास काहीच हरकत नाही आहे. अर्थात मनसे, शिवसेना उबाठा गट आणि राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवतील असं देखील सांगितलं जातं आणि ज्याचा थोडाफार फायदा यामुळे राष्ट्रवादीला होऊ शकतो, कारण दोन हजार सतराचं बलाबल पाहिलं तर राष्ट्रवादीची मुंबईत म्हणावी तशी ताकद नाहीये. आता बघा, दक्षिण मध्य मुंबई आणि काही भाग विशेषतः दहिसर परिसरात ठाकरे बंधूंचं वर्चस्व स्पष्टपणे असं विश्लेषक सांगतात आणि या भागात मराठी मतदारांचा टक्का अधिक असल्यामुळं मराठी अस्मितेचा मुद्दा आहे तो या निवडणुकीत महाविकास आघाडीसाठी प्रभावी ठरण्याची शक्यता आहे. आता सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे जर आता आपण महायुतीबद्दल बोलायला गेलं तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे एकशे चार नगरसेवक आहेत आणि त्यापैकी सुमारे चव्वेचाळीस जागांवर उत्तर भारतीय, जैन, मारवाडी आणि गुजराती मतदारांचा मोठा प्रभाव आहे. त्यामुळे या मतदारसमूहांना एकत्र आणून महायुती म्हणून निवडणूक लढवणं हे भाजपसाठी महत्वाचं ठरणार आहे. म्हणूनच भाजपने ही खेळी केली आहे असा अंदाज विश्लेषकांचा आहे. आता ठाण्याबद्दल आपण बोलूयात. ठाण्याच्या बाबतीत दोन हजार सतराला जे झालं ते होऊ नये यासाठी भाजपने धडा घेतला असं म्हणलं तरी हरकत नाही, कारण ठाण्याच्या बाबतीत बोलत असताना एकनाथ शिंदे आणि शिवसेना म्हणजे ठाणे असं समीकरण आहे. एकनाथ शिंदे विरुद्ध सगळे पक्ष अशी इथली महापालिकेची निवडणूक होत असते असं देखील जाणकार सांगतात. आणि याच वेळेत बोलत असताना देवेंद्र फडणवीस असं म्हणालेत की भाजप केवळ संख्याबळाच्या जोरावर महापौर पदावर दावा करणार नाही, जरी आमच्याकडे आकडे असतील तरीही मी महापौर पदासाठी दावा करणार नाहीये, महापौर शिंदे यांच्या पक्षातूनही होऊ शकतो असं फडणवीस म्हणालेत याच औपचारिक गप्पांमध्ये. कारण दोन हजार सतरा मध्ये बघा, जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा फक्त दोन जागांनी भाजप मागे होती.
आणि या सगळ्या कारणामुळे महापौर पदावरूनच शिवसेना आणि भाजपचे संबंध ताणले गेले आणि याची जी परिणिती होती किंवा निकाल म्हणू शकतो तो महाविकास आघाडी तयार होण्यात झाला होता. आणि म्हणून आता फडणवीस ताक ही फुंकून पितायत असं म्हणावं लागणार आहे. आणि ठाण्यात युती होणार की नाही या निर्णयाचा चेंडू एकनाथ शिंदेच्या कोर्टात फेकला गेलाय. पण ठाण्यात जर पाहायला गेलं तर गणेश नाईक, संजय केळकर हे जे भाजपचे नेते आहेत ते एकनाथ शिंदेची कोंडी करताना बघायला मिळते. आता दोन हजार सतराचा आपण निकाल बघितला तर ठाण्यातून शिवसेनेचे सदुसष्ट नगरसेवक निवडून आले होते आणि भाजपचे तेवीस नगरसेवक निवडून आले होते. त्यामुळे आता इथं जर शिंदे गटाने भाजप शिंदे गटाने भाजप निवडणुकीत वेगवेगळे लढले तर महायुतीमध्ये मतांची विभागणी होऊ शकते आणि जर महाविकास आघाडी इथं नीट एकत्र येऊन लढली तर त्याचा फायदा होऊ शकतो. पण आता एकनाथ शिंदे या ठिकाणी काय करतील, भाजपच्या नेत्यांना मान्य असेल का त्यांचा जो निर्णय येतो, यावर ठाण्याची समीकरणं अवलंबून असणार आहेत. त्यामुळे मुंबई महापालिका आणि ठाणे महापालिकेचं हे गणित असं असणार आहे जे थोडक्यात सांगितलंय. खरं तर सविस्तरपणे अनेक गोष्टी या ठिकाणी बोलता येतील पण वेळेचा अभाव आहे. या सगळ्या समीकरणामुळे आणि गणितामुळे मुंबईची महापालिका निवडणूक, ठाण्याची निवडणूक पाहणं महत्वाचं निरंजक ठरणार आहे. या सगळ्या समीकरणावर भाजपनं जी काही खेळी खेळली आहे, जो काही जी काही चाल चालवली आहे त्याच्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत आपण पुणे महापालिकेबद्दल आणि इतर गोष्टींबद्दल देखील चर्चा करणार आहोत. त्यासाठी तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आमची महापालिकेबद्दलची ही सिरीज तुम्हाला कशी वाटते हे सांगायला विसरू नका. धन्यवाद.